हातकणंगले इथल्या दुय्यम निबंधक कार्यालयाशी संबंधित बनावट शिक्क्यांचा वापर करून दस्त नोंदणी केल्याचं उघडकीस आलंय. बनावटगिरी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं हातकणंगले इथं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांनी पोलिसात तक्रार देण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली इथल्या काही जणांनी 7 जून 2024 रोजी दस्त क्रमांक 455 हा नंबर टाकून बोगस दस्त तयार करून घेतला. शासकीय शिक्के हुबेहूब तयार करून त्याचा वापर करण्यात आलाय. हा दस्त पट्टण कोडोली इथल्या तलाठी कार्यालयात नोंदवण्यासाठी आला होता. तलाठ्यानं त्याची नोंद घातली, पण सर्कल मंजुरीसाठी 15 दिवसांचा कालावधी लागतो. पण बोगस दस्तची माहिती काही सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी याबाबत तक्रार केल्यानं फेरफार डायरी रद्द करण्यात आली. याबाबतची तक्रार हुपरी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे, पण पोलिसांकडून तपास केला जात नाही. हे प्रकरण परस्पर मिटवल्याची चर्चा आहे. बोगस दस्त करणारे आणि शासनाच्या राजमुद्रेचा गैरवापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी हातकणंगले तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दरम्यान जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी आंदोलनस्थळी भेट दिली.
निबंधक कार्यालय आणि महसूल यातील भ्रष्टाचाराचा जे आगार आहे त्या आगाराचा पर्दाफाश करण्यासाठी या विभागातील जिल्हाप्रमुख संजयजी चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आज इथं ठिय्या आंदोलन सुरू आहे. कागदोपत्रीसह म्हणजे एकतर बाप किंवा श्राद्ध घाला अशा पद्धतीने आज आम्ही इथं ठिय्या आंदोलन केलेलं आहे. खोटे दस्त असू देत, बोगस सही शिक्के असू देत आणि त्या नोंदणी करायची आणि मग चुकीचं आहे म्हणून परत सरकारने ती रद्द करायची, हा जो प्रकार चाललेला आहे हा प्रेमापोटी चाललेला नाही, पैसे मिळवण्यापोटी चाललेला आहे.
त्यानंतर दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांनी 2 दिवसात पोलिसात तक्रार देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आलं. आंदोलनात जिल्हाप्रमुख संजय चौगुले, हाजी अस्लम सय्यद, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेश चव्हाण, सुरेश खोत, धोंडीराम कोरवी, शिवाजी अनुसय, रघुनाथ नलवडे, शरद पवार, गणेश भांबे, शुभम मगदूम, हरी पुजारी, अमोल देशपांडे, सरदार मुल्ला यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.